नमस्कार, Varsha's Kitchen आपलं स्वागत आहे. आपल्याला आता मऊ लुसलुशीत ईडली करायची आहे. त्यासाठी मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तांदूळ कुठलाही चालेल घरातला. त्यासाठी या दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ते रात्री भिजवायचे किंवा दुपारी भिजवले तरी चालतात, किमान सहा तास भिजवलेले पाहिजे. आता हे भिजवून घेतल्यानंतर आपण भिजवलेले तांदूळ वाटून घेणार आहोत. सहा तास भिजवलेले तांदूळ आणि उडीद डाळ असं भिजवलेले हे आपण पाहू शकता. हे असं हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं बारीक. अशा प्रकारे हे वाटलेले डाळ आणि तांदूळाचं पीठ हे असं झालेलं आहे बघा. हे असं पीठ झालेलं आहे, आता आपण ईडली करूया. तेल लावून घ्यायचं याला. घ्यायची. ईडली बरोबर आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी हे घेतलेले पदार्थ आहेत. हे पुदिना, मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, लसूण याची हिरवी चटणी करायची आपल्याला. काय करू आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हिरवी चटणी आपल्याला ईडली बरोबर खायची आहे. तर ही अशी चटणी केलेली आहे. आता हिला तेल, जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी द्यायची. ह्याच्यात तेल घेतलेलं आहे आपण, तेल टाकलेलं आहे. तेल टाक तापत आल्यानंतर जिरे मोहरी टाकायची, हिंग टाकायचं. ह्याच्यात आता जिरे मोहरी टाकली आपण, थोडं हिंग टाकायचं. चटणी आपण चटणीमध्ये टाकायची. ह्याच्यात टाकली आपण हलवून घेणार आता. यात एक लिंबू पिळून टाकायचं.
तर अशा प्रकारे आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे इडली बरोबर खाण्यासाठी. ह्या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे, आपण काढून घेऊ ताटामध्ये. ह्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली इडली तयार झालेली हिरव्या चटणी बरोबर. तुम्ही पण घरी नक्की करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या नवीन चॅनलमध्ये सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, जरूर करा.